नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Manu's Khandesh Recipes व Indian Culture या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण येथे बघणार आहोत अगदी धान्य भिजवण्यापासून ते बिबडं भाजेपर्यंतचा संपूर्ण असा हा व्हिडिओ. अगदी सोप्या पद्धतीने व खूप साऱ्या ट्रिक्स वापरून कशा पद्धतीने आपण बिबडे पापड तयार करू शकतो हे आज आपण येथे बघणार आहोत. याआधीही मी गहू व तांदूळाच्या बिबड्यांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आज आपण येथे वेगळ्या प्रकारचे बिबडे करणार आहोत, ते म्हणजेच गहू व ज्वारीचे बिबडे. अगदी सोप्या पद्धतीने हे बिबडे आपले तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बिबडे करण्यासाठी मी येथे 1 किलो गहू घेतलेला आहे व त्याच पद्धतीने 1 किलो ज्वारी घेतलेली आहे. आता येथे गहू आपल्याला 3 दिवस पूर्णपणे भिजत ठेवायचा आहे. गहू मी येथे सकाळीच टाकून घेत आहे. 4 दिवस जर ठेवले आपण तरीसुद्धा चालतो, परंतु 3 दिवसामध्ये सुद्धा आपले गहू जे आहे ते छान फुलले जातात, फुगले जातात, छान प्रकारे चीक त्यातून निघतो. ज्वारीसुद्धा मी येथे भिजत घातलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून मी उन्हामध्ये ठेवून घेणार आहे, जेणेकरून आपले गहू व ज्वारी जे ते छान प्रकारे भिजले जातात. 3 दिवस येथे झालेले आहेत. गहू व ज्वारी मी येथे छान प्रकारे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, जेणेकरून त्यातील आंबटपणा जो आहे तो निघून जातो. आता मी येथे गहू व ज्वारी जी येथे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. गव्हाचा मी याआधी व्हिडिओ शेअर केलेला आहे, चीक कसा काढावा म्हणून. तर आता मी येथे गहू जे येथे वाटून घेणार आहे. त्याआधी आपल्याला मिक्सरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून गहू जे येथे मिक्सरच्या भांड्याला चिकटत नाही. गहू मी येथे वाटून घेतलेले आहेत व त्याचा चीकसुद्धा काढून घेतलेला आहे. जर तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता येथे मी ज्वारी वाटून घेणार आहे. ज्वारीसुद्धा आपल्याला येथे बारीक वाटून घ्यायची आहे. बघू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला बारीक रवा असतो त्या पद्धतीने ज्वारी येथे वाटून घ्यायची आहे. आता हे मी एका पातेल्यात काढून घेणार आहे व राहिलेली ज्वारीसुद्धा अशाच पद्धतीने वाटून घेणार आहे. आता मी येथे आधी ज्वारीचा कोंडा काढून घेतलेला नाही आहे, म्हणून आपण येथे हे जे मिश्रण आहे ते आपल्याला येथे गाळून घ्यायचं आहे. तर एका चाळणीच्या सहाय्याने मी येथे गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता येथे थोडंसं आपल्याला हे मिश्रण जे आहे ते पातळ करून घ्यायचे आहे, जेणेकरून छान प्रकारे चाळणीने ते गाळलं जाईल. मी येथे पुरणाची चाळणी घेतलेली आहे व एका घमेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्येच आपल्याला वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे ते टाकून त्यातील कोंडा जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही येथे अशा पद्धतीने हलवत आपल्याला त्याचा कोंडा जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्यातील चीक जो आहे, ज्वारीचा चीक जो आहे तो पूर्णपणे खाली निघून जातो व कोंडा जो आहे तो वरती शिल्लक राहतो व हा कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे नंतर पूर्णपणे चीक निघाल्यानंतर. बघू शकता आता अशाच पद्धतीने सर्व ज्वारी जी दळलेली आहे ते मी इथे गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एवढा कोंडा आपला इथे निघालेला आहे. गव्हाचा सुद्धा हा कोंडा सुद्धा आपण वापर करू शकतो, याचे सुद्धा छान पापड असे तयार होतात. तर नक्कीच त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. दोघी चीक आपल्या इथे तयार आहे. आता गव्हाच्या चिकावरचं पाणी मी इथे रात्री काढून घेणार आहे, जेणेकरून जास्तीचं पाणी जे आहे ते निघून जातं व अशाच पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला रात्रभर चीक राहू द्यायचा आहे. सकाळी उठून दोघी चीक आपल्याला येथे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गव्हाचा चीक आपल्याला आधी येथे फोडून घ्यायचा आहे, कारण गव्हाचा चीक जो आहे तो घट्ट होतो व पातेल्याच्या बुडाला जो आहे तो असा बसला जातो, म्हणून येथे आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. मी येथे घाटा चुलीवरती शिजवून घेणार आहे. तुम्ही गॅसवरती शिजवत असाल तरी काही हरकत नाही. चूल मी येथे पेटवलेली आहे. आता त्यावरतीच पातेलं ठेवून आपल्याला पातेल्यामध्ये आधी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून घाटा जो आहे तो पातेल्याला चिकटत नाही. 2 पळ्या तेल मी इथे टाकून घेत आहे. त्यानंतर आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. मी येथे साधारण 3 लिटर पाणी टाकून घेत आहे. जर पाणी आपल्याला परत लागलं तर आपण टाकू शकतो. आता येथे आपल्याला पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण येथे काय मसाले लागणार आहे ते बघून घेणार आहे. मसाले येथे आपण बघून घेणार आहे. 3 कांदे मी येथे लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर बडीशोप 2 चमचे, 3 चमचे तीळ, 2 चमचे जिरं व लाल मिरच्या मी येथे घेतलेल्या आहेत साधारण 8-10 व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता येथे आपल्याला लसूण व मिरची जी आहे ती पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट मी येथे करून घेतलेली आहे. पाण्याला सुद्धा येथे उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मिरची व लसूणची पेस्ट टाकून द्यायची आहे.
त्यानंतर बडीशेप, तीळ व जिरंसुद्धा टाकून द्यायचं आहे. मीठसुद्धा मी येथे टाकून देणार आहे. मिठाचा वापर आपल्याला येथे चवीनुसार करायचा आहे. मीठ आपण नंतरसुद्धा टाकू शकतो. आता मी यातील थोडं पाणी काढून घेतलेलं आहे. आता येथे लाकडी चाटूच्या सहाय्याने किंवा मोठ्या चमच्याच्या सहाय्याने सुद्धा आपण हलवू शकतो. चीक टाकून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाही. व आता राहिलेल्या पातेल्याने, जे पातेल्यामध्ये थोडासा चीक असेल त्याने आपलं पातेलं जे आहे ते धुवून टाकून द्यायचे व येथे जाळ आपल्याला छान प्रकारे लावून सतत हलवत राहायचं आहे. येथे हे बिबडे खायला चविष्ट व स्वादिष्ट असे लागतात व पौष्टिकसुद्धा असतात. तुम्ही बघू शकता आता येथे घाटा जो आहे तो आपला घट्ट होत चाललेला आहे. आता इथे आपल्याला घाटा थोडासा चोखून बघायचा आहे. मीठ कमी वाटत असेल तर मीठ इथे टाकून द्यायचं आहे. मी पुन्हा इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. घट्ट होत चाललेला आहे. आता इथे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. एक 10 मिनिटांनी तुम्ही येथे बघू शकता झाकण ठेवून आपल्याला छान प्रकारे इथे वाफ येऊ द्यायची आहे व छान प्रकारे त्यावरती थरी जी आहे ती तयार होते अशा पद्धतीने व घाटा येथे छान प्रकारे शिजत आहे. अशाच पद्धतीने आता झाकण ठेवून जाळ आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. पुन्हा येथे आपल्याला एक साधारण 15 ते 20 मिनिटं बारीक जाळावरतीच घाटा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता घाटा येथे शिजलेला आहे. आता इथे बिबडे थापून घेणार आहे मी. घाटा थोडासा इथे गार झालेला आहे. एका कपड्यावरती थोडासा घाटा इथे लावून घ्यायचा आहे आपल्याला व ज्या आकाराचे बिबडे आपल्याला करायचे आहेत तेवढा घाटा ताटावरती किंवा पोळपाटावरती टाकून घ्यायचा आहे. घाटा गरम असतो त्यामुळे एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घेऊन अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून बिबडं जे ते थापून घ्यायचं आहे. बिबडे आपल्याला इथे थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. पुन्हा इथे मी तुम्हाला एक थापून दाखवत आहे.
पाण्याचा हात येथे आपल्याला घेऊन बिबडे येथे थापून घ्यायचं. बिबडे टाकण्यासाठी मी येथे एक पांढऱ्या रंगाचा कापड घेतलेला आहे, त्याला धोतरसुद्धा म्हणतात. बिबडे टाकण्यासाठी खाटीचा सुद्धा वापर करतात, परंतु माझ्याकडे खाट उपलब्ध नसल्यामुळे मी येथे गच्चीवरतीच टाकून घेणार आहे. त्यासाठी मी येथे आधी एक खाली खराब बेडशीट टाकून घेतलेला आहे, जेणेकरून बिबडे जे येथे चिकटत नाही. व अशा पद्धतीने कपडा जो आहे तो आपल्याला पलटी करून बिबडे जे येथे काढून घ्यायचे आहे. बघू शकता येथे. व अशाच प्रकारे सर्व बिबडे आपल्याला येथे थापून घ्यायचे आहे. सर्व बिबडे मी येथे थापून घेतलेले आहेत व राहिलेली खरोडसुद्धा येथे काढून घेतलेली आहे पातेल्याची. ही खरोड खायलासुद्धा छान लागते. आता हे बिबडे आपल्याला दुपारपर्यंत वाळवून घ्यायचे आहे. साधारण दुपारी 2 ते 2:30 वाजता तुम्ही बघू शकता येथे छान प्रकारे बिबडे जे येथे एका बाजूने वाळलेले आहेत, हाताला चिकटत नाहीये. आता आपल्याला येथे हा कपडा जो आहे तो पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे खालची बाजूसुद्धा आपली छान प्रकारे वाळली जाईल. बिबडे आता येथे आपल्याला संध्याकाळपर्यंत वाळवून घ्यायचे आहे. साधारण 6पर्यंत आपल्याला बिबडे येथे वाळवून घ्यायचे आहे. जर उन्हाचं प्रमाण जास्त असेल तर बिबडे लवकरसुद्धा वाळतात. आता येथे पाणी टाकून आपल्याला बिबडे जे येथे काढून घ्यायचे आहे. कपड्याच्या खाली मी बघू शकता येथे एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. अशाच पद्धतीने साधारण 1-2 मिनिटं आपल्याला बिबडे जे येथे पाण्याने भिजवून घ्यायचे व अशा पद्धतीने कपड्याचे ते काढून घ्यायचे आहे. सर्व बिबडे मी येथे काढून घेणार आहे. आता येथे सर्व बिबडे येथे काढून झालेले आहेत. आता हे बिबडे आपल्याला घरामध्येच एका कपड्यावरती छान प्रकारे पसरवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. हे बिबडे ओले ओले सुद्धा खायला छान लागतात. आता ह्या बिबड्यांवरती आपल्याला एक कपडा टाकून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने बघू शकता. यामुळे आपले बिबडे जे ते सरळ होतात व ठेवायला सुद्धा सोपे जातात. आता बघू शकता त्यातील काही बिबडे जे ते तुटलेले किंवा थोडेसे काढताना तुटतात, तर ते आपल्याला खाण्यासाठी यूज होतात. अशा पद्धतीने त्यावरती तेल टाकायचं, छान पद्धतीने रोल करून त्यासोबत मस्तपैकी शेंगदाणे खायचे. सकाळी तुम्ही आता बघू शकता बिबडे जे इथे बऱ्यापैकी येथे वाळलेले आहेत. आता इथे बिबड्यांचे आपल्याला गड्ड्या करून घ्यायचे आहेत, बंच करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने साधारण 7 ते 8 बिबड्यांचा आपल्याला इथे बंच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बिबडे ठेवले तर जागासुद्धा कमी लागतात व सरळचे सरळ राहतात. बघू शकता आता इथे आपल्याला एका दोरीच्या साहाय्याने बिबडे मी इथे बांधून घेणार आहे. हे बिबडे आपल्याला शक्यतो सावलीतच वाळवून घ्यायचे आहे. जर आपण जास्त उन्हामध्ये ठेवले तर हे लगेच तुटतात. बघू शकता अशाच पद्धतीने छान प्रकारे आपल्याला बांधून घ्यायचे इथे. या बिबड्यांचा घाटासुद्धा चविष्ट लागतो, त्यावरती आपण तेल व साखर घेऊन खाऊ शकतो. बघू शकता अशाच पद्धतीने सर्व बंच मी येथे करून घेणार आहे. सर्व बंच येथे करून घेतलेले आहे. आता हे बिबडे मी उन्हामध्ये फक्त 20 ते 30 मिनिटे आपल्याला ठेवायचे आहेत व ते सुद्धा त्यावरती कपडा टाकून ठेवायचा आहे आपल्याला. त्यापेक्षा जास्त आपल्याला उन्हात वाळवायचे नाही आहे, नाहीतर बिबड्यांचे तुकडे होतात. उन्हातून मी काढून आणलेले आहेत व हे असेच आपल्याला घरामध्ये 3 ते 4 दिवस वाळवून घ्यायचे आहे. बिबडे आता इथे पूर्णपणे वाळलेले आहे, बघू शकता. आता मी इथे घमेलीमध्ये जाड केलेला आहे. बिबडं मी इथे तुम्हाला भाजून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे बिबडे तयार होतात व पौष्टिकसुद्धा असतात. कुठल्याही प्रकारचं तळलेलं खाण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण भाजलेले बिबडे हे खाऊ शकतो, जे की शरीरासाठी फायदेशीर ठरतात. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.